खोक्याची कोर्टामध्ये रवानगी करण्यात आली आहे. शिरूर पोलीस ठाण्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता त्याला थोड्याच वेळात कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. शिरूर न्यायालयामध्ये खोक्याला हजर केलं जाणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आता ते पोलीस त्याला घेऊन कोर्टाकडे रवाना झालेले आहेत. थोड्याच वेळात कोर्टासमोर सुनावणी सुरू होणार आहे.
या ठिकाणी जे आहे
खोक्याची कोर्टामध्ये रवानगी करण्यात आली आहे. शिरूर पोलीस ठाण्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली, तसंच सकाळी त्याची वैद्यकीय चाचणी सुद्धा करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता शिरूर पोलीस त्याला घेऊन कोर्टामध्ये आलेले आहेत.
या ठिकाणी जे आहे आता या ठिकाणी
थोड्याच वेळात ही सुनावणी सुरू होणार आहे.
या ठिकाणी जे आहे आता या ठिकाणी या ठिकाणी जे आहे आता या ठिकाणी
तर प्रयागराजमध्ये खोक्याला अटक झाली होती आणि त्यानंतर त्याला तिथून छत्रपती संभाजीनगर विमानतळावर आणण्यात आलं आणि तिथून त्याला बीडकडे रस्ते मार्गाने पोलीस घेऊन गेले. त्यानंतर आज सकाळी त्याची वैद्यकीय चाचणी झाली.
या ठिकाणी जे आहे आता या ठिकाणी
वैद्यकीय चाचणीचा अहवाल अद्याप आलेला नाहीये, मात्र तो कोर्टामध्ये दिला जाणार आहे. त्याचबरोबर जे त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्या संदर्भातले पुरावे सुद्धा पोलीस कोर्टासमोर मांडतील आणि त्यानंतर आता कोर्ट या सुनावणी दरम्यान काय नेमकं निर्देश देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
या ठिकाणी जे आहे आता या ठिकाणी या ठिकाणी जे आहे आता या ठिकाणी
किती दिवसांची पोलीस कोठडी खोक्याला सुनावली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
या ठिकाणी जे आहे आता या ठिकाणी
खोक्या उर्फ satish bhosale याची कोर्टामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. त्याच्यावर आतापर्यंत 4 गुन्हे दाखल करण्यात आलेली आहे. पिता पुत्राला मारहाण करणं, त्याचबरोबर वन्य प्राण्यांची शिकार करणं आणि त्यासह इतर गुन्हे सुद्धा खोक्यावर दाखल करण्यात आलेले आहेत. त्याचं ग्लास हाऊस सुद्धा वन विभागानं नष्ट केलेलं आहे, त्यावर बुलडोझर फिरवलेला आहे. त्या ठिकाणी काही वन्य प्राण्यांची शिकार करणारं साहित्य आणि इतर काही साहित्य सुद्धा वन विभागानं जप्त केलेलं आहे.
या ठिकाणी जे आहे आता या ठिकाणी
खोक्याला कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि सुनावणीला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे.
या ठिकाणी जे आहे आता या ठिकाणी
यावेळी कोर्ट नेमकं काय निर्देश देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपासून खोक्याचे अनेक कारनामे समोर आलेले होते आणि आता त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोडे यांच्याकडून. विशाल, थोड्याच वेळात सुनावणीला सुरुवात होणार आहे, काय सध्याची आपल्याकडे ताजी माहिती आहे?
खोक्या 9च्या सुमारास पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता आणि तेव्हापासून पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली. त्याच्यावर 4 गुन्हे दाखल आहेत. त्या संदर्भात चौकशी केल्याची आपल्याला माहिती मिळते. 1.5 ते 2 तास चौकशी केल्यानंतर आता खोक्याला न्यायालयात हजर केल्या जाणार आहे. त्याच्यावर जो पहिला गुन्हा आहे, बॅटनी एका इसमाला मारहाण करतानाचा तो व्हिडिओ आहे तो व्हायरल झाला होता आणि त्या प्रकरणात 307 म्हणजे खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे आणि सोबतच वन्यजीव प्राण्यांच्या कत्तलीबाबतही त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. तर या सगळ्या प्रक्रियेअंतर्गत पोलीस स्टेशनमध्ये त्याची चौकशी झाली. शिरूर कासार पोलीस स्टेशनमध्ये जवळपास 1.5 ते 2 तास त्याची चौकशी झाली आणि या सगळ्यानंतर आता थोड्याच वेळात कोर्टात सादर होईल. पोलिसांनी किमान 10 दिवसांची पोलीस कोठडी मिळावी अशा पद्धतीची कोर्टाला विनंती केली असल्याची माहिती आपल्याला या क्षणी मिळत आहे. जी.
अगदी तर आपण पाहतोय की पोलिसांनी त्याच्या मुसक्या प्रयागराजमधून अटक केलेल्या.
पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळलेल्या होत्या प्रयागराजमधून आणि त्यानंतर त्याला आता बीडमध्ये आणण्यात आलेला आहे. त्याची वैद्यकीय चाचणी पूर्ण झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात त्याच्या संदर्भातले जे पुरावे आहेत ते पोलीस कोर्टासमोर मांडतील आणि सुनावणीला सुरुवात होणार आहे. पोलिसांकडून वाढीव जी 10 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी सुद्धा केली जाईल, त्यामुळे आता कोर्ट या संदर्भात काय निर्देश देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. थोड्याच वेळात कोर्टासमोर या सुनावणीला सुरुवात होणार आहे. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, आपण पाहतो वन विभागानं सुद्धा गुन्हा दाखल केलेला होता, तसंच पिता पुत्राला मारहाण करणं, एका व्यक्तीला बॅटनं मारहाण करणं हे गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भातले जे पुरावे आहेत ते कोर्टासमोर सादर केले जातील. इतर आणखी कोणते गुन्हे असे आहेत की जे satish bhosale उर्फ खोक्यावर पोलिसांनी दाखल केलेले आहेत?
खोक्यावर जे गुन्हे दाखल आहे त्याची यादीही मोठी आहे. शिरूर पोलीस ठाण्यातच त्याच्यावर एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. त्यात वन विभागानं वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे आणि सोबतच खोक्यानं वन विभागाच्या जागेवर जे घर बांधलं होतं, ज्याला तो पेंट हाऊस आणि ग्लास हाऊस म्हणायचा, त्याबाबत सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. आपण बघितलं की नुकतंच काल वन विभागानं बुलडोजर कारवाई केली आणि त्यात ते घर पूर्णतः उद्ध्वस्त केलं होतं आणि याबाबत आता त्याच्या घरच्यांनीही आक्षेप घेतलाय. मात्र मुदतीत खोक्यानं त्या घराची कागदपत्र दिली नाही म्हणून ही कारवाई केल्याचं वन विभागानं सांगितलं आणि या सगळ्या गुन्ह्यांची जंत्रीच आता पोलीस कोर्टामध्ये सादर करणार आहेत.
अगदी
जी.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.